कुमार भेंडे, या गावची मी सरपंच आहे. आम्ही सर्वांनी ग्रामपंचायतमध्ये ठराव घेतलेला आहे, त्याच्यामुळं गावामध्ये दारूबंदी आहे.
नाव किरण भागवत ढेंगळे, मी ज्योतिबावाडीचा तंटामुक्त अध्यक्ष आहे. पहिल्यांदा मी सर तुम्हाला सांगतो, आम्ही दारू विकणाराला कधी समर्थन करणार नाही. आमच्या गावाच्या वतीनं मी सगळ्याला तुम्हाला सांगतो. पण आमच्या गावाची बेफान म्हणजे बेफान म्हणजे ते कसं की बदनामी करायला लागले. पण बदनामी की बाबा बेफाम तुमच्या गावामध्ये दारू विकली जाते, अमुक होतंय तमुक होतंय, हे विनाकारण म्हणजे प्रसिद्धीसाठी करायला लागलीत लोक. पण आम्ही सांगतो की बाबा आमच्या गावात कुठंही दारू, वाईट धंदे म्हणजे बाबा गांजा, गुटखा, चरस असं विकलं जात नाही. किराणा दुकानामध्ये सुद्धा समजा कुठलंही समजा अशा गोष्टी ठेवल्या जात नाहीत. पण आमच्या गावामध्ये अशी परिस्थिती झाली की परगावचे लोक जर समजा आमच्या गावाकडे बघायचं म्हणलं तर हे पेपर वाचून आता आम्हाला, आम्ही परगावला गेलो तर तुमच्या गावामध्ये लय दारू धंदे चालू आहेत असं ऐकायला मिळतंय, पेपरला बातमी आहे. ह्याच्यावर आमचं परिस्थिती आम्ही विचार केला तर आमच्या गावामध्ये 100-150 मुलं बिगर लग्नाचे आहेत. ही सगळ्या गावामध्ये समस्याच आहे. पण आमच्या गावामध्ये परत अजूनही <clears throat> मोठं संकट आले, तर हे विनाकारण संकट आहे. तरी ह्या संकटाचा आमच्या गावाचा दारूचा कसला संबंध नाही. आमच्या गावामध्ये दारू कुठलीही विकली जात नाही. ही आम्ही सगळ्या गावाच्या वतीने, मी वैयक्तिक बाबा तंटामुक्त अध्यक्ष म्हणून मी सांगतो तुम्हाला.
मी सुरेश कापसे, सामाजिक कार्यकर्ते, ज्योतिबाची वाडी. माझ्या गावामध्ये कुठलाही अवैध व्यवसाय नाही. या ठिकाणी कुठलीही दारू विक्री होत नाही. संपूर्ण किराणा दुकानामध्ये ही गुटखा काय ड्रग्ज किंवा आपू गांजा, चरस असलं काय मिळत नाही. या ठिकाणी हे गाव बार्शी वैरागनंतर ज्योतिबाची वाडी हे तालुक्यातलं अत्यंत संवेदनशील गाव असून या ठिकाणी हे गाव ग्रामपंचायत स्वच्छता अभियानामध्ये जिल्ह्यात दुसरं आलेलं आहे. त्यामुळे हे गाव अतिशय सुंदर, या गावची रचना सुंदर असून या ठिकाणी कुठलाही 2 नंबर धंदा, कुठलाही बेकायदेशीर दारूधंदा होत नाही.
दुकान आहे माझ्या किराणा दुकान, काय गुटखा मोवा ही काय नाही. मी तेल, शेंगदाणा किंवा डाळ ही असलं विकतो. त्याच्या पुढे माझ्याकडे दुसरं काय नाही. म्हणजे तंबाखू फक्त गायछाप, म्हणजे हे सगळं पिढी ना पिढी खातेच गायछाप, तेवढे गायछाप पुढे आहे माझ्याकडे.
तुम्हाला काय त्रास झाला का त्याचा?
त्रास काय, त्रास ही काय असलं त्रास देतेच ना. चौकशीला येते तर कुठले कुठले पोलीस हे येते, चौकशी दुकानात करते, घरात बघते ती, एवढंच आमचं आहे, दुसरं काय.